सामाजिक बांधिलकी जपत सिन्नर तालुक्याचे युवा नेते उदय सांगळे यांनी यंदाही दिवाळीच्या पवित्र सणाचे औचित्य साधून दिव्यांग बांधवांसाठी विशेष फराळ वाटपाचे कार्यक्रम आयोजन केले होते. या उपक्रमामुळे अनेक दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर आनंदाची व समाधानाची दिवाळी फुलली. उदय सांगळे यांच्या संपर्क कार्यालय येथे हा कार्यक्रम सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी पार पडला. उदय सांगळे यांच्या हस्ते शेकडो दिव्यांग बांधवांना दिवाळीचा फराळ वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना उदय सांगळे म्हणाले की दिवाळी हा फक्त आपल्या कुटुंबाचा सण नसून समाजातील प्रत्येक घटकाला आनंद देण्याचा उत्सव आहे. तसेच दिव्यांग बांधवांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवण्यासाठी प्रहार दिव्यांग संघटना व सह्याद्री युवा मंच सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग बांधवांची दिवाळी गोड करीत आहोत. तसेच आपल्या संघटनाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांसाठी वेगवेगळ्या योजना व वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या ऑफिस कार्यालयात दिव्यांग कक्ष स्थापन करण्यात आला आहे. त्यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना कॉम्प्युटर प्रशिक्षण देण्यात येत आहे. तसेच यातून त्यांना सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करण्यात येतात. या प्रसंगी नाशिक जिल्हाध्यक्ष शरद शिंदे, जिल्हा सरचिटणीस कमलाकर शेलार, दिव्यांग शहर प्रमुख नाशिक श्याम गोसावी, युवा आघाडी प्रमुख जगन काकडे, कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अनिल सरवार, 12 बलुतेदार आलुतेदार संघटनेचे शहर अध्यक्ष विनोद shitole, सिकंदर पाबळे, राजेंद्र रावले, रवींद्र गिरी, अनिल नागरे, संपत आव्हाड, नवनाथ घुगे, अरुण पाचोरे, चंद्रकांत डावरे, पांडुरंग आगळे, पुष्पा भोसले, ज्ञानेश्वर काकड, विलास खैरनार, प्रकाश भाबड, भास्कर दराडे यांचीही उपस्थिती होती. यावेळी दिव्यांग बांधवांनी उदय सांगळे यांच्या या उपक्रमाचे कौतुक करत आभार मानले. या उपक्रमातून युवा नेते उदय सांगळे यांनी समाजापुढे एक आदर्श ठेवला असून समाजातील दुर्बल आणि वंचित घटकांसोबत सण साजरा करण्याचा संदेश त्यांनी दिला आहे. SCN न्यूजसाठी सुजल shitole.
दिवाळीनिमित्त उदयभाऊ सांगळे यांच्या वतीनं, यांच्या संघटनेच्या आणि प्रहार संघटनेच्या वतीनं आज फराळ वाटपाचा आणि दिव्यांगांच्या समस्याविषयी मार्गदर्शन शिबिर भाऊंनी आयोजित केलं, त्याबद्दल भाऊंचे आणि मी सर्व दिव्यांग बांधवांना, सिन्नरकरांना या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं दिव्यांगांची सिन्नर तालुक्यात दीपावली जर असेल तर उदयभाऊ सांगळे यांच्या वतीनं आज साजरी झाली, त्याबद्दल मी प्रहार संघटनेच्या वतीनं भाऊंचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो.
आम्ही सर्व संघटनेचे पदाधिकारी, प्रहार संघटना असेल, सह्याद्री युवा मंच असेल, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन आजची आपली ही दिवाळी आपल्या दिव्यांग बांधवांसोबत, भगिनींसोबत या ठिकाणी साजरी केली आहे. त्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे यासाठी हा उपक्रम या ठिकाणी आपण सर्वांनी घेतला आणि आपल्या या संघटनेच्या माध्यमातून सातत्यानं दिव्यांग बांधवांसाठी उपक्रम वेगवेगळे चालू असतात.
वेगवेगळ्या योजना असतील, वेगवेगळे त्यांचे लाभाच्या ज्या ज्या काही गोष्टी असेल त्या करण्याचं काम हे सातत्यानं आपण त्या ठिकाणी करत असतो. आणि आज त्याचाच एक भाग म्हणून ही दिवाळी आम्ही आज सर्वांनी नाशिकहून देखील खंडूभाऊ असतील, शिंदेसाहेब असतील, प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व कैलासभाऊ आहे, संदीप आव्हाड आहे, प्रत्येकाचा या ठिकाणी नामोल्लेख करता येईल, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. आणि आम्ही सर्वांनी आजची दिवाळी आपल्या सर्व दिव्यांग बांधवांची देखील गोड व्हावी यासाठी फराळ वाटप असेल, दिवाळीच्या शुभेच्छा आणि वेगवेगळ्या योजना, आरोग्य शिबिर या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. अनेक सिन्नर तालुक्यातील दिव्यांग बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो आणि या दीपावलीच्या त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो.